Padmashali युवक संघटनेच्या वतीने अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोलापूर शहरात गेल्या 40 वर्षांपासून सामुदायिक विवाह सोहळा पार पडतो. तर यंदाही सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. यानिमित्त सामुदायिक विवाह सोहळा कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी सकाळी सिद्धेश्वर पेठ येथील मार्कंडेय मंदिर या ठिकाणी अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष प्रथमेश महेश कोठे यांच्या शुभहस्ते करण्यात आले आहे. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सचिव सतनूर सोमा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सोलापूर शहरात गेल्या 40 वर्षांपासून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होतो. यंदा सामुदायिक सोहळ्यामध्ये सर्व समाज बांधव सामील होऊन विवाह सोहळ्यास नावनोंदणी करावी असे आवाहन पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष प्रथमेश कोठे यांनी केले. यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे सचिव श्रीकांत दासरी, प्रेसिडेंट मनोहर माचरला, श्रीकांत कटकम, प्रकाश पोरणला, अंबादास कुडक्याल, पद्मशाली युवक संघटनेचे उपाध्यक्ष नागार्जुन राऊल, गोविंद राऊल, पवन गुंडेटी, महेश येमुल आणि समाज बांधवांची उपस्थिती होती.
जय मार्कंडे. सालाबादप्रमाणे याही वर्षी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती आपल्या सर्वांना माहिती आहे की पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळाचं आयोजन करण्यात येत असतो आणि त्याचं कार्यालयाचं उद्घाटन आज झालेलं आहे. मी अनेक जे गरजू आहेत त्यांना हीच विनंती करणार आहे की आपण सगळेजण या विवाह सोहळ्यात सहभागी व्हावं, कारण आपण बघतोय की दिवसेंदिवस सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये वधूवरांची जी संख्या असते ती कमी होत चाललेली आहे. पण पद्मशाली युवक संघटना अतिशय चांगला उपक्रम ते घेतात, त्यामुळं अधिक अधिक संख्येत तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित व्हा.
पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने गेली 40 वर्ष झाली आपण सामुदायिक विवाह सोहळा सोलापुरात पहिल्यांदा पद्मशाली युवक संघटनेमार्फत करण्यात येत होतं. परंतु दिवसेंदिवस आता कोटेसाहेब म्हणाल्यासारखं सामुदायिक विवाहामध्ये लोक येण्याचा कमी झालेलं आहे, कारण आता भलतेच लोक श्रीमंत झाल्यासारखं वागू लागले. तेव्हा पद्मशाली हा समाज जवळजवळ 80% गरीब समाज असून त्यांच्याकडे जाऊन युवक संघटनेने परिवर्तन करावं. वास्तविक पाहता गोदुताई, परुळेकर नगर, आपले विडी घरकुल अशा अनेक उपभाग आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन प्रचार केला तर लोकांचे मत परिवर्तन होईल आणि ते लोक सुद्धा सामुदायिक विवाहामध्ये येऊन सहभागी होतील. तेव्हा युवक संघटनेने जोमाने प्रचार करावे. बाबा सामुदायिक विवाह ही काळाची गरज आहे, आपण परिस्थिती बघून वागायला पाहिजे. म्हणून तेव्हा युवक संघटनेने सगळीकडे जाऊन सगळ्यांना पटवून द्यावं अशीच मी या प्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे आपल्याला विनंती करतो.